अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं माध्यम म्हणजे हे स्वामी संदेश असतात. आजचे स्वामी संदेश सांगण्यापूर्वी प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा संदेश महत्त्वाचा आहे, म्हणून लक्षपूर्वक ऐका. काही दिवसांपासून मी खूप अडचणीत आहे. प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम, अडचणीवर अडचणी माझ्या आयुष्यात येत आहेत. मी कोणाचेही वाईट चिंतत नाही, तरी माझ्या स्वामींवरचा विश्वास हा ठाम आहे. स्वामी मार्ग का नाही दाखवत? स्वामी काहीतरी परीक्षा बघत आहेत त्यांच्या बाळाची, त्यांच्या भक्ताची. असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थांबा. तुम्हाला वाटत असेल की स्वामी तुमची परीक्षा बघत आहेत, तर नाही, स्वामी तुमची परीक्षा बघत आहेत की तुम्ही किती कणखर आणि मजबूत आहात. ते जेव्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा तेव्हा नामस्मरण करा. कुठे आहात, कसे आहात याचा अजिबात विचार करू नका. दोन चार वेळा नाम घेऊन विसरला तरी काही हरकत नाही. पुन्हा जेव्हा आठवण होईल पुन्हा नामस्मरण करा. कारण संख्या महत्त्वाची नाही, तर नाम घेणे महत्त्वाचे आहे. लक्षात घ्या, थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, अगदी तसेच हळूहळू संख्या वाढत जाईल आणि गरज पडेल तेव्हा हेच नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी मागणी न करता देखील तुमच्या मदतीला येईल. सुरुवातीला पाच ते दहा वेळा नामस्मरण झाले तरी हरकत नाही. निराश होऊ नका. पुढील वेळेस जास्त नाम घेण्याचा निश्चय करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी आज म्हणत आहेत, माझ्या बाळा, अरे कुठलीही गोष्ट इतकी सहज घडत नसते. ती घडण्याला काहीतरी निमित्त घडावं लागतं. अरे एवढ्यात काय डगमगून जातोस तू? अजून आयुष्याला तुला बऱ्याच संकटांचा सामना करायचा आहे, बऱ्याच आपत्तींना सामोरे जायचं आहे.
तुला आमच्याकडून मदतीची अपेक्षा असेल तर ते तुझ्याच हातात आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची शक्ती तुमच्यासोबत आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, स्वामी आई माझा विश्वास आहे. कमेंट करा आणि या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तांनो, अनुभव आलेला आहे. काही लोकांची ही भावना असते की ते अनुभव कोणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत. तर कोणी आपली टिंगल होईल, कोणी आपली चेष्टा करेल किंवा आपल्याला अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख निर्माण होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात तर ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरीही तुम्हाला त्याचे मोठे पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळविणारे खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात आणि त्यातले तुम्ही व्हा. जर तुम्हालाही अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव सांगा आणि तुम्ही भगवंताचे प्रिय भक्त व्हा आणि आशीर्वाद प्राप्त करा. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांचे भक्तांना असंख्य अनुभव येत असतात आणि असे अनुभव आल्यानंतर भक्तांमध्ये आणखी विश्वास निर्माण होतो व दिवसेंदिवस भक्तांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. सध्याच्या घोर कलियुगामध्ये विश्वास कोणावर ठेवावा हेच समजत नाही. त्यात बऱ्याच लोकांना नावावर फसवले जात आहे. त्यामुळे भक्तांमध्ये संभ्रम निर्माण होतो. आज अक्कलकोट स्वामी महाराजांची हजारो मंदिरे, मठ आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळतात. त्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये अक्कलकोट स्वामी महाराजांचे निवासस्थान आहे. येथे महाराजांचे अस्तित्व शेवटी होते, त्यामुळे भक्तांची संख्या सुद्धा महाराष्ट्रात जास्त आहे. त्यांना येणारे अनुभव वैयक्तिक असतात, पण वाचकाच्या माहितीसाठी भक्तांचे नाव लिहिता येत नाही व जास्तीत जास्त विस्तार न करता संक्षिप्त स्वरूपामध्ये अनुभव मांडण्यात येत असतात.
बऱ्याच भक्तांना नामस्मरण करण्याचा अनुभव येत असतो. नामस्मरण करत असताना केशरी सुगंध येतो. त्यावेळी त्यांना लक्षात येते किती शक्ती आपल्या जवळपास आहे. ती शक्ती आपल्याला वेळोवेळी तारत असते. काही भक्तांना केवळ तारक मंत्रामुळे मानसिक त्रासामध्ये घट झालेली दिसून येते. तारक मंत्राच्या सतत पठणामुळे अथवा श्रवणामुळे मानसिक समाधान मिळत असते. अनेकांना अडचणीत असताना स्वामी भक्तीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनुभव येत असतो आणि स्वामींची मदत अनुभवत असतात. तसेच त्यांची अनुभूतीसुद्धा येत असते. उगाचे भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, तुमचाही ठाम विश्वास तुमच्या स्वामींवरती असेल तर श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा कमेंट करा. तुम्ही नामजप करा आणि बघा तुम्हाला मिळालेली दिव्य शक्ती आणि तुम्हाला मिळालेला आनंद, तुमचे शांत राहणे तुम्ही अनुभव कराल. संयम ठेवला ज्याने त्याचीच परिस्थिती बदलत असते. स्वामींची खरी भक्ती स्वामी तुमचे प्रत्येक क्षणी निरीक्षण करत आहेत. स्वामींना तुमचा प्रत्येक अश्रू आणि दुःख समजत आहे. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा. योग्य वेळी योग्य मार्गाने स्वामी तुमचे आयुष्य खूप सुंदर करतील. जे संयम ठेवतात, स्वामींचे नित्य नाम घेतात, त्यांच्यासाठी स्वामी कृपेचा मार्ग आपोआप खुला होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, भक्तवत्सल भक्ताभिमानी, राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नाव घेतले की संकटे येणार नाहीत. पैशाचा ढीग पडेल असे नाही, पण पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने मिळेल. सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठीच आपण करत आहोत. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही करत राहा आणि समाधानाचा अनुभव तुम्ही घेत राहा.
बाळांनो, जे भक्त माझे मनापासून नित्य नामस्मरण करतो, शुद्ध निर्मळ आचरण करतो, प्रामाणिक कर्म करतो, असा भक्त मला सदैव प्रिय आहे. माझा असा भक्त म्हणजे ईश्वरीय गुणांचा खजाना आहे. अशा भक्ताच्या विश्वासाचा मी कधीही अपमान होऊ देत नाही. सुरुवातीला कितीही त्रास झाला तरी त्याला न्याय भेटून त्याचा अंतिम विजय होणारच आहे. प्रत्येक श्वासात भगवंताचे नाम असावे आणि डोळे उघडे असावेत. स्वामी महाराजांचे चरण दिसावे. अशक्य ते शक्य करून देणारी दिव्य शक्ती म्हणजे स्वामींचे नाम. चला तर ते न टाळता नामस्मरण करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा संदेश आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी समर्थांवर जर तुमचा विश्वास असेल तर आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देते आणि आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.